मी सांगोलकर पांडू. आता पाण्यात बदना मेंढर कशी निघते तुम्ही बघू शकता. हा हा जरा आता जरी मोबाईल जरी जातो मी बरोबरच. हा हा.
जय बाळूमामा.
जय बाळा
जय बाळूमामा मित्रांनो, बघा मित्र,
बघू शकता आता ऊन पडलंय.
ऊन पडले.
या उन्हाळ्यात कसं आहे, मेंढरांनी गारवा लागतो ना, आणि गारव्यासाठी तुम्ही बघू शकताय कसं आम्ही उपक्रम राबवलेला आहे. रात्रीसाठी मेंढरा अशी भिजवून टाकून अशी चारा त्याने जास्त खाते आणि त्यांच्या पण जीवाला गारवा वाटतो. हाय आपला निळा कांडेचे खांड मालक पांडा भाऊ, पालखी क्रमांक पंधरा, रॉयल कारभारी वाघमोडे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा.
चांगले.
जय बाळा मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या मेंढ्या कशा पाण्यातून पलीकडे इकडे आली त्या मेंढ्या. तरी कशासाठी असं झालंय माहित आहे का? आता ह्या डोंगरावर आपल्या मेंढ्या ह्या इकडच्या डोंगरावर गेल्या. त्यासाठी मध्ये पाणी भरलंय, वाट नाही. मग म्हणलं मेंढरांचा पण आपला भिजवून आपला गारवा होतोय, ऊन पण जास्त पडलं होतं. आपलं पलीकडे इकडे आली ती मेंढरं, म्हणलं त्यांना पण गारवा होतोय, चारा त्याने जास्त खाते ती गार झाली का मेंढरं. तुम्ही कधी मित्रांनो अशी पाण्याने मेंढरं नेली असतील तर आपल्याला कमेंट नक्की कळवा. आणि हाय आपला पालखी क्रमांक पंधराचा निळा खांडेचे खान मालक पांडा भाऊ, रॉयल कारभार होता वाघमोडे, बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.
जे बाळा मित्रांनो बघा, पाण्यात मेंढरी आली बाळोबाची बकरी.
आपल्या बाळूमामाच्या पालखी
ए जरा सोडा, बोले बोले, जरा सोडा, अंग मोकळं उद्या.
गारव्याची पावली चालू आहे. कशा प्रकारे पावली घालायला चालू आहे मेंढ्या तुम्ही बघू शकताय. त्या पावली कशी घालायला चालू माहित आहे का? अं, आता आपल्या मेंढ्याच्या दौंड तालुका गडच्या गावा गावाच्या ठिकाणी मेंढ्याच्या पलीकडे येते. तर आता मेंढ्या बाळूमामाच्या बकऱ्याची पावली घालायला चालू आहे. आज ऊन पडले भरपूर आणि या उन्हामुळे कसं आहे, मेंढ्यांना गारवा लागतो ना. मग गारवा करायचा आहे तर मग आपल्या मेंढ्या असं ना कॅनलला पाणी दिसलं, कॅनल असा भरपूर असा वाहून चालला होता. कॅनल वाहून चाललाय म्हटल्यानंतर आपलं खाण मालक म्हणलं जरा गारवा करूया मेंढ्यासनी. मग गारवा करायचा तर म्हटलं जरा मेंढ्या अशा पाण्याने भिजवून काढूया. मग असं भिजवून काढायचं बघा अशा मेंढ्या अशा प्रकारे आपण भिजवायचं चालू केलेल्या मेंढ्या बघू शकताय कशा प्रकारे मेंढ्या यायला लागल्या त्या पलीकडे इकडं अलीकडं. आणि याची पुरेशी माहिती आपण आपल्या खान मालकांकडून घेऊया.
थोडी माहिती, थोडी माहिती, थोडी माहिती.
ही आता सर्व मेंढ्या आपल्या पळून झालेल्या आहेत त्या.
चला.
तर चल.
मित्रांनो, आपल्या मेंढ्या रानातनं पाहून इकडे साईडला आलेल्या आहेत बघा, ह्या ह्या रानात चालायला बघा. बघा मित्रांनो, हो मित्रांनो, मेंढ्या आपल्या ह्या रानात चालायला लागल्या.
ते मग नळाला
हा
मामा बशी
पाणी आलं तर बकरी आड्या पडायला काढायत नव्हती.
ते मामा बशी
हा
मग इकडं फुल नव्हतं आणि तिकडं फुल नव्हतं, खाली दोन कुंड फुल होतं, वर दोन कुंड फुल होतं.
तिथे वडी
हा
मामा बशी म्हणे मामाची पाण्यावाला.
मग जरा ह्या जरा पाणी जरा कमी होतं, जरा पाणी ह्या खाली पाणी जास्त होतं, वर पाणी जास्त होतं.
हा
मग म्हटलं बकरी जरा म्हटलं आज जरा शिरून बघितलं गुडघ्यावर पाणी होतं.
हा
मग म्हटलं तिकडं पड्याला जरा चराय, तिकडे गावची बकरी असल्यामुळं चराय नव्हतं लय.
हम्म
म्हटलं जरा आता पड्याला काढा, मग पड्याला बघ जरा कसं होतं, शेतमालकानं राखलेलं राहणार होतं ना.
हम्म
मग म्हटलं जरा पड्याला काढा बकरी, आड्याला का भागत नाही म्हटलं, जरा म्हटलं पड्याला निघावं म्हटलं.
हम्म हम्म
मग त्यामुळं आता घातली जरा पाण्यात जरा मेंढरमगार झाल्यात, चारा किती झाली बघा.
हम्म हम्म हम्म.
मग शोभा राहिली होती, आता जरा मस्त पैकी चारा राहिली.
आता मगाशी मी मेंढके बंधूंनी विचारलं तर ते काय बोलले, पाण्यातनं भिजवून काढल्यानंतर बकरी चारा पण जास्त खाते ते वाटतं.
हा होय होय खाती चारा कसं असतंय मेंढरीची म्हणजे असं कसं आहे, शरीर गार झालं म्हणजे कसं वरून ऊन तावा आल्या चांगलं, कसं चरते चांगलं मस्त पैकी.
म्हणजे हम्म. म्हणजे ऊन पडल्यानंतर बकरी कंपल्सरी धुतलीच पाहिजे महिन्यात एकदा का होईना.
नाही नाही सहा महिन्यात धुतली तसं आधी मध्ये धुवून चालत नाही.
हम्म.
कसं असतंय मळ गेला का कसं होतं, मेंढ्या खराब मेंढ्या खराब होते ना.
हम्म. हम्म.
सहा महिन्याला धुली पाहिजे. आता कसं आहे आपल्याला येळ पडली त्यामुळे घातल्या, पण आपण कसं सहजासहजी पाण्यात घालत नाही बकरी.
हम्म.
आता येळ पडली वर फल खाली फल लांब असल्यामुळे पाणी जर थोडं होतं मग घातलं बकरी घालतो पाण्यात, खाली फलावून काढणार होतो.
हम्म. हम्म.
विषय काय झाला, खाली फल लांब असल्या वर फल लांब असल्यामुळं म्हटलं झालं पाणी जर थोडं त्यामुळे घातली मधनं.
हम्म.
कसा एक मेंढी घातली का आपण खांडात जातो.
हम्म.
एवढं वैशिष्ट्य आहे बाळा बकऱ्याचं.
हम्म.
आपली बकरी आणि बायची पाणी बघत बाहेर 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 पडते तशी बकरी नाही.
हम्म.
एक मेंढी घातली का आपण खांडात पाणी भरून आणते.
हम्म.
एवढं वैशिष्ट्य.
हम्म. तर मालक आता तुम्ही आता हे म्हणला की आता म्हणजे मेंढर म्हणजे सारखी सारखी धुतल्यावर काय विषय होतो म्हणजे काय म्हणजे?
विषय कसा असतो ती घाम जास्त का घाम धुला का मेंढ्या खराब होते.
हम्म.
कसं म्हणजे त्यांच्या अंगी लागत नाही खाल्लेलं.
हम्म.
एवढं कसं म्हणजे त्यांचं सारखं आंघोळ खाऊन अंग सारखं ओलं अंग झालं का सर्दी येते, त्यामुळे आजारी पडते, त्यामुळं सारखं धुवून चालत नाही.
हम्म. म्हणजे वर्ष
जेवढं जेवढ जेवढी वाळली राहील तेवढी वर्षातनं दोन वेळा दोन तीन वेळा धुवा फक्त.
वर्षात एक म्हणजे दोन ते तीन ते लय झाले एक चार वेळा धुतली तर चालते.
हं, कात कातरण झाली का एक बार धुतली पाहिजे.
हां.
कातरण झाली कातरण झाली नंतर का कातरण एक बार धुवायचे, कातरण झाली नंतर धुवायचे, ते परत धुवायचे नाही.
हां. हम्म. म्हणजे वर्षात एक कमीत कमी चार वेळा तर धुतली पाहिजे बकरी म्हणा.
हां, चार वेळा कातरण झाली एक बार, परत कातरण झाली दोन तीन महिन्यानंतर.
हम्म. हम्म. तर आता बकरी चारा ते खायला लागली ती. आणि हे आपला कुठला खांड म्हणायचा?
निळा खांडा निळा जागा नंबर पंधरा रॉयल कारभारी राहुल दादा वाघमोडे.
हां. हम्म.
हां
आणि खांड मालक काय पांडा भाऊ.
हो, पांढरा मस्त खांड.
हम्म. आता दिवसभरात कसं कसं नियोजन असतंय, किती आहेत आता सेवेकरी आपल्या खांडावरती?
आता खांडात आहे ते तरी एक दहा बारा जण आहे ते.
हम्म.
आता काय ना जरा माळा चारा आहे जरा खाली कोपरा कोपरा तर घेणे वर करून माका बिका बघायचं चारा आहे आणि जायचं संध्याकाळी.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
अं, चाऱ्याची व्यवस्था कशी आहे का ह्या गावामध्ये?
चाऱ्याचं एक नंबर व्यवस्था आहे. कसं आहे कारभारी असा आहे की म्हणजे जिथं चरा आहे त्या भागाबरोबर म्हणजे असं डोक्यांबरोबर नेसते बरोबर बकरी.
हम्म.
हम्म. चाऱ्याचं काय कमी नाही, चारा भरपूर चारा बघ.
हम्म. अं, जरी समजा आता नवीन जर एखादा सेवेकरी जर सेवा करण्यासाठी येत असेल तर तिथलं नियम अटी व कसे असते काय नियम व अटी कशा प्रकारे असते काय इथं म्हणजे?
हम्म. काय नाही, फक्त आपले हात जे आपले लेज कामाला लागते तेवढे हातराय कांबराय पाक कोलगेट ब्रश समजा तंबाखू बिंबाखू समजे म्हणजे असते का.
हम्म.
फक्त तुम्हाला हातरा दे, फक्त लेज तेवढी तुम्हाला वस्त्र तेवढं लहान लागेल, तर बाकी समजा आहे.
हम्म. म्हणजे आपल्याला म्हणजे घालायचे एक शर्ट आणि पॅन्ट आणली म्हणजे झालं त्याच्यावर भागतंय म्हणा सगळं.
हम्म, झालं तेवढं. समजा हातराय कांबराय समजा तुम्हाला काय आजारी पडला तर इंजेक्शन वगैरे समजा कारभाराकडे असतं समजा.
हम्म. म्हणजे सगळं कारभारी खर्च बघतात ना.
हो, समजा कारभार करतो करतो.
हम्म. आणि आता काय म्हणते ते सेवा बाबा एवढे दिवस केली पाहिजे म्हणजे सेवेचं कसं कसं असतं काय?
कसं असतंय ज्या त्या सोयीचं नसतंय.
हम्म.
कोण अकरा दिवस करतं, कोण सहा महिना करतं, कोण सहा वर्ष करतं, कोण अडीच महिने करतं, कोण सहा महिने करतं.
हम्म. हम्म. हम्म.
जय इच्छा जसं जय त्या मागे त्रास कसा कसं काय असतं.
हम्म. ते ना म्हणजे इथल्या म्हणजे देवा पण देवाच्या पण काय तर अटी बाबा काय तर पाच दिवसाचे काय.
खरं तसं म्हणायला गेलं तर नियमानं म्हणलं तर सहा महिने खरं म्हणजे अकरा महिना तुमचा घर घरचा परपंच करा, एक महिना माझी सहा महिना सेवा करा.
हां. हम्म.
हे पहिलं बाळूमामा वैशिष्ट्य आहे.
हम्म.
मग कसं आहे आता काय जणांची अडचण असते, काय जण अकरा दिवस करतोय, कोण एकवीस दिवस करतोय, कोण सहा महिना करतोय, जे त्याच्यावर असते.
हम्म. हम्म. म्हणजे जे त्याच्या ह्याच्यावर असते. हम्म. आता एखादा काय प्रश्न विचारूया सांगा.
आता काय प्रश्न आहे? पण सोलापूर गाव सांगोला सांग बेरी चिंचोली हजारे वस्तीत असतो आपण.
हां. हां. हां, किती दिवस झाले सेवा चालू आहे आता तुमची आता ह्या ह्या वर्षात?
आता मला म्हणजे मी दोन हजार एकोणीसपासून मी सेवेला होतो. आपला दोन अडीच महिना, तीन महिना, चार महिना अशी सेवा करतो आपण.
हम्म. हम्म. हम्म.
अं, आता औंधा आलो आपलं सहा महिना, मला अकरा महिना.